हुंड्यामागं बक्षीस मागितलं जातं, तर हे गव्हर्नमेंटनं त्यांना माहिती आहे का बक्षीस हे ऑडिटमध्ये का दाखवलं जातं की?
की राजकारणात आपला दिखावा करण्यासाठी ते अ, असे अवाढव्य खर्च करत आहेत.
म्हणजे हुंड्याच्या मार्फत दिलं जातं, फक्त दिखावा केला जातो की हुंडा आम्ही घेत नाहीये.
नमस्कार, मी शरद जाधव, Satara मराठा क्रांती मोर्चा समन्वयक, सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करतो. अहिल्यानगरमध्ये जी काल परवा पत्र बैठक झाली त्याच्यामध्ये आचारसंहिता जाहीर करण्यात आली. आचारसंहिता कशाची जाहीर करण्यात आली की जे पूर्वजांनी आपल्या आत्तापर्यंत समाजामध्ये कसं वावरायचं, कसं राहायचं, कसं राहणीमान पाहिजे हे आपल्या आईवडिलांनी आपल्याला पूर्वीपासून शिकवत आले लहानपणापासून. आपली पण लग्न झाली, आता मुलांची लग्न आपली करायची वेळ आली, त्यावेळेस आपण कसं वागलं पाहिजे. तर ही आचारसंहिता अशा पद्धतीनं चालू आहे की आता तरुण मुलांमध्ये जे आत्ताचं प्रकरण पुण्यामध्ये घडलं की लग्नामध्ये हुंडा मागितला जातो, कशा पद्धतीनं मागितला जातो, तर ते दान म्हणजे तुम्हाला एक बक्षीस म्हणून दिलं जातं. तर अशा गोष्टी बक्षीस हुंड्यामागं बक्षीस मागितलं जातं, तर हे गव्हर्नमेंटनं त्यांना माहिती आहे का बक्षीस हे ऑडिटमध्ये का दाखवलं जातं की कायद्यामध्ये जर आपली तरतूद आहे की हुंडा घ्यायचा आहे तर ती पळवाटा काढायसाठी बक्षीस म्हणून ऑडिटमध्ये दाखवलं जातं. अशा काय बऱ्याच गोष्टी आहेत त्या की त्याच्यापासून आपण जेवढ्या पळवाटा काढता येतील, जेवढा आपण काय करू तेवढ्या वेळा पळवाट काढतो. त्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की आपल्या ज्या पूर्वी घाल घालून दिलेल्या ज्या संघ हे आहेत आचारसंहिता की बाबा सर्व समाजाने एकत्र यायचं, पाहुणे रावळी एकत्र यायची, जत्रेला बसायची, जत्रेमध्ये मुलं मुली बघितल्या जायची, त्याच्यामध्ये त्या कुटुंबाचं काय आचरण आहे हे कळायचं पूर्वी. त्याच्यामुळे त्या मुला मुलींचं लग्न ठरवलं जायचं. आता कसं झालंय, आता मुलं मुलीच मुलं बघतात, वडिलांना ब्लॅकमेलिंग करतात आई वडिलांना, आणि मला ह्याच्याशी लग्न करायचे म्हणून मुलगी हट्ट करते, मुलगा करतो, आणि बरोबर इथंच आपली चूक होती की आपण त्या मुलाच्या हट्ट पुरवण्याच्या पायात ती चॉकलेट आहे का हट्ट पुरवायला? आपण एका मुलीचं आपलं आयुष्य फ्युचर घडवायचं, मुलाचं फ्युचर घडवायचे. अशा ठिकाणी तुम्ही जर मुलांचं ऐकून किंवा मुलाच्या बंधनाखाली जाऊन जर तुम्ही देवाणघेवाण होत असेल तर ती हुंडा ची केवढी मोठी देवाणघेवाण आहे किंवा आपल्या मुलीचा बळी किती मोठा आपण कुठल्या प्रमाणात देतोय हे पण आई वडिलांना पाहिजे, कुठला हट्ट पुरव. आणि मुला मुलांनी सुद्धा मुलींनी समजून घ्यायला पाहिजे की आपण प्रेम प्रकरण करतो किंवा प्रेमात पडतो ह्याचा अर्थ काय, आपलं जीवन आहे का? आई वडिलांनी आपल्याला लहानाचं मोठं करायचं, शिकवायचं, पैसे एवढा खर्च करायचा, तुमच्या संस्कार चांगले केलेत मग त्याचा तुम्ही फायदा कसा घेताय, तुम्ही त्यांची देखरेख तुम्ही बघताय का की आपण बाबा लग्नाचं वय किती आहे, आपण फ्युचरमध्ये आपल्याला किती वर्ष जगायचंय, आपल्याला काय करायचंय, काय घडवायचंय, किती संसार करायचा आहे, तर हा मुलगा संसारिक आहे का, का तेवढ्यापुरता आपल्याला गाड्यांवरती कुणाच्या. आता तर प्रथा अशी झाली की तो कामगार असतो कुठंतरी कुणाच्या तरी गाडीवर, ती गाडी घेऊन फिरायला जातो कॉलेजला, आणि रोज एक गाडी वेगळी दाखवतो, कपडे दाखवतो, तो मुलगा त्याचा मित्र असतो. अशा पद्धतीनं फसवी फसवीगिरी चालू आहे आणि त्याच्यामध्ये बळी पडणारी लोक आपले आहेत, तर त्याच्याकडे जरा थोडं दुर्लक्ष करावं. आचारसंहिता ही पूर्वीपासून घालून दिली नाही, आपलेच आपण स्वतःची आचारसंहिता घालून दिली की समाजामध्ये जाताना मुलगा चांगला आहे का त्याची माहिती खात्री करून घ्यावी आणि मग लग्न करावी. हीच आचारसंहिता माझी योग्य ठरेल असं मला वाटतंय.
मी नंदिनी गायकवाड, शिवसेना तालुका अध्यक्ष आणि मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक म्हणून काम करतो आम्ही सातारमध्ये. आणि मी जे आज का परवा अहिल्यादेवी होळकरांची जयंती झाली त्यात आमच्या मराठा बांधवांनी अहिल्यानगरमध्ये जी आचारसंहिता लागू केली त्याच्याशी मी सहमत आहे. आज आपण आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही जिजाऊच्या वा वैचारिक वारसदार आहोत आणि त्यांची वारस आणि त्यांचे विचार आम्ही स समोर घेऊन आज एकविसाव्या शतकात सुद्धा वाटचाल चा चालूच आहे. आणि आपण पाहतोय आज मुल मुलींच्या आई वडिलांनीच ह्याचा विचार केला पाहिजे की आपण जर एखाद्या म्हणजे लग्न करतोय तर त्या कुटुंबाची सर्वस्वी तुम्ही प्री वेडिंग करताय, त्याच्यात तुम्ही ठीक आहे, तुम्ही मुलांच्या आत्ताच्या म्हणणं आहे की आम्हाला बाबा एकमेकांचं जाणून घेण्यासाठीचा हा टाइम आहे, पण त्याच्यात तुम्ही पारंपरिक कपडे घाला, तो तो तुमच्या तुमच्या विचारांची देवाणघेवाण करा, ना की तुम्ही तुमचं शूटिंग करून डॉल्बी डी जे वाजवून किंवा दिखावा. म्हणजे हे कसं झालंय, राजकारणा राजकारण्यांचं असं झालंय की राजकारणात आपला दिखावा करण्यासाठी ते असे अवाढव्य खर्च करत आहेत. तोच खर्च तुम्ही वाचवा, त्या खर्चात तुम्ही ते स्वतःच्या मुलीच्या नावावरती टाका, त्यातून तिच्या भविष्यासाठी तो खर्च तिनं करू देत. आज आपण पाहतोय ह्या असल्या दिखाव्यामुळं मा त्या मुलीचं झालं मग माझ्या काय नाही, कोणी फॉर्च्युनर देतंय वा ह्याच्यासाठी आहेरात, मग त्याच्या राजकारण्यांचं असं झालंय की हा त्याच्या मुलाच्या लग्नात जर तुम्हाला फॉर्च्युनर मिळती तर माझ्या पोराचं लग्न मोठं झालं तर आम्ही आणखी आणखीन काहीतरी ऑडीची अपेक्षा असेल, असं ह्याच्यातून अपेक्षा वाढत चाललेल्या आहेत समाजाच्या. ह्या कुठंतरी थांबण्यासाठी मी हे थांबवलं पाहिजे आणि पारंपरिक पद्धतीनं पारंपरिक वाद्यांनाच प्राधान्य दिलं पाहिजे. डीजे डॉल्बी वाजवून तुम्ही हार्टबीट्स वाढवणार, तुम्ही कानांचे धडे बसवून घेणार, त्यापेक्षा सुंदर मंजूळ आवाजात तुम्ही जर वाद्यांचं वा हे केलं तर रोजगाराची पण संधी मिळते लोकांना आणि सगळं अगदी व्यवस्थितपणे संस्कृती आपल्या आपली संस्कृती काय आहे महाराष्ट्राची ती जपा आणि त्याच्यातून सगळं व्यवस्थित कसं होईल. आपल्या मुलाबाळांच्या जर मुलीचं लग्न करताय तुम्ही तर हे दिखावा नको नका करू, जे आहे ते सर्वसाधारण कुटुंबाच्या पण लोकांना परवडलं पाहिजे, करता आलं पाहिजे लग्न ते व्यवस्थित. आज तुमच्या पाल्यांचं बघून आम्हाला पण असं वाटतं ना की आमच्या पण मुलाचं लग्न मोठं झालं पाहिजे, आमच्या पण मुलाचं लग्नात चार माणसं नाचली पाहिजेत. काय काय गरज काय आहे तुमची? तुम्ही हे सगळं सगळं रीतिरिवाज बाजूला राहतायत तुमच्या ह्या शोक पूर्ण करण्याच्या ह्याच्यात टाइम निघून जातायत, ह्याला काहीच अर्थ नाही. आणि मी सहमत आहे माझ्या ज्या मराठा बांधवांनी जे आचारसंहिता लागू केली त्याच्या त्याच्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक आचारसंहिता जारी करण्यात आली आहे.
काय एक सातारकर बांधव म्हणून काय व्यक्त?
जय श्रीराम. मी सुवर्णा पाटील, सामाजिक कार्यकर्ता व मराठा समाजासाठी जे काही आम्हाला सातारकरांना करता येईल ते नेहमीच आम्ही करत आलेलो आहे. पण आज मी बघते वैष्णवी प्रकरण, हगवणे प्रकरण जे झालेलं आहे त्याच्यातून एक असं सगळं म्हणजे एवढं सगळं देऊन जरी तिला त्रासच होत असेल आणि दिखाऊपणा करून काही म्हणजे छळ छळ केला जायला जात असेल, पण सगळेच असे नाही आहेत, मराठा समाजात सगळेच असे पण नाही आहेत की कितीतरी मोठी मोठी मोठा समाज पण जास्त आहे आणि जास्तीत जास्त गरीब समाज जास्त आहे. तर मला एक असं वाटतं जे आत्ता आचारसंहिता लागू केलेलं आहे त्याच्यातलं बऱ्यापैकी सगळ्यांनी आचरणात आणलं पाहिजे. नुसती आचारसंहिता लागू करून काही उपयोग नाहीये. तर मोठ्या प्रमाणात लग्न करतात आणि शूटिंग म्हणजे लग्नाच्या अगोदरच प्री वेडिंग, जो आपली संस्कृती काय आहे त्याच्याकडं लक्ष न देता म्हणजे मोठमोठ्या घराण्यात जे करतात ते प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येक आईला आणि मुलीला असं वाटत असते की आपण सुद्धा तेच केलं पाहिजे, आपल्या मुलीचं का करू नये, म्हणून भरमसाठ पैसे उचलतात, कर्जबाजारी होतात आणि ते नंतर फेडणं होत नाही, त्यातून आत्महत्या सुद्धा होतात. ते कुठंतरी थांबलं पाहिजे. म्हणजे ते करतोय म्हणून आपण करावं का, ते कुठं तर थांबलं पाहिजे. वेळेत लग्न झाले पाहिजेत आणि टायमिंग कशासाठी काढलेलं असतंय, आपण मुहूर्त कशासाठी काढलेलं असतंय, पण ते मुहूर्ताला लग्न लागत नाहीयेत. आणि नुसतंच त्या नवरदेवाच्या पुढं दारू पिऊन ना म्हणजे ना नाचकाम केलं जातं, ते कुठंतरी थांबावं आणि त्यांना ते भान सुद्धा राहत नाही. वेळ निघून गेलेली असते, मुहूर्त वेळ निघून गेलेली असते, आलेली बरेच पाहुणे वाट बघत बसलेले असते, त्याचं कुठंतरी म्हणजे ते केलंच नाही पाहिजे, झालंच नाही पाहिजे. आणि ज्याला म्हणजे वाटतंय की आपल्या मुलींसाठी आपण मुलगा आणि मुलगी आपण एकही करतो, स म्हणजे समान आहे असं म्हणतो, म्हणून काही काही लोक काय करतात, लग्नात जेवढा मुलाला पाठीमागं जेवढं आपण संपत्ती ठेवली तीच तिच्या लग्नात खर्च करतात. ते अवाढव्य न खर्च करता तिच्या तिच्यासाठी म्हणून जर काय करता येईल एवढं म्हणजे मुलीला शिकवायचं, मोठं करायचं, तिला शिक्षण द्यायचं. मग असं झालंय की जितके मोठी मोठं म्हणजे शिक शिक्षण झालेलं आहे किंवा जेवढं डॉक्टर झालेले आहेत मुलीही, तेवढ्याच मोठ्या प्रमाणात तिला म्हणजे हुंड्याच्या मार्फत दिलं जातं. फक्त दिखावा केला जातो की हुंडा आम्ही घेत नाहीये, पण त्यांना अगोदरच ते सगळं म्हणजे तिच्या आई वडिलांना दाखवलं जातं की हे हे पाहिजे, ते मागत नाहीत पण न कळत ते दिलं जातं आणि म्हणजे हे केलं जातं की प्रत्येकाचं हिचं लग्न कसं झालं, मग त्याच्यातून त्यांना न मागता सुद्धा तिचं कसं झालं म्हटल्यावर लग्न ते त्याला द्यावं लागतं, ते कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि जे आचारसंहिता आता जे लागू केलेली आहे त्याला आम्ही सर्व सातारकर सहमत आहोत व विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं सुद्धा मी एक आव्हान करते की प्र म्हणजे मराठाच म्हणून नाही, सर्व जाती धर्मातल्या यांनी म्हणजे त्याचा हे घेतला पाहिजे, आचरणात ते आणलं पाहिजे. नुसतं कागदावर असून घेणं देणं नाहीये, ते आचरणात आणावं एवढीच मी माझी इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.